अं, काय झालं माहिती का, तर मटणाचा रस्सा उरला होता रात्रीचा. तर मग सांगितलं मी बायकोला की चार अंडी उकडून टाक त्याच्यात. मग त्याच्यामध्ये दोन अंडी ही उकडून टाकलेली आहेत आणि त्या अंड्याचं आता आपण उकडलेली अंडी त्या रश्श्यामध्ये घालायची आहेत आणि असा हे अंडाकरी करायची आहे आणि ही अंडाकरी आपण खायची आहे. तर आजचा स्पेशल मेनू आहे अंडाकरी. तर चला बघूया आपण आज काय काय आहे मेनू मध्ये. तर आज आहे अं, हे आहे कडाकण्या. कडाकण्या थोड्या उरल्या होता, मग स्वीट म्हणून काय खायचं तर कडाकणी खायची आणि त्यासोबत एक दोन कडाकण्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत आता आहे हा राहिलेला शिळा भात. शिळा भात मला खूप आवडतो, कारण की तो खाणार कोण, खायला तर मलाच पाहिजे, दुसरं खाणार कोण शिळं, तर शिळं शिळा भात मीच खातो. तर चला आता हे आहे कडाकणी आणि हे आहे अंडाकरी आणि हे आहे शिळा भात. आणि बघूया चौथा काय पदार्थ आहे, काहीतरी आहे. हा कांदा मी फोडून त्याच्यात टाकलेला आहे. आज बघावं म्हणलं फोडलेला कांदा कसा चवीला लागतो ते. तर ही स्वीटमध्ये आहे कडाकणी, हा फोडलेला कांदा आणि अंडाकरी आणि भात आणि ही आहे गरमागरम लुसलुशीत गरम गरम भाकरी. तर चला मंडळी, आजचा मेनू बघितलेला आहे गरमागरम भाकरी, अंडाकरी आणि कडाकणी. Thank.